नमस्कार मित्रांनो, वैभवशाली कोकण या यूट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज खूप छान विषय आहे. बऱ्याचशा ठिकाणी आता काय चाललं आहे, सगळीकडे लाईव्ह लाईव्ह लाईव्ह. आता आपण लाईव्ह घ्यायच्या की नाही आणि त्या लाईव्हचा फायदा आणि नुकसान आपण ह्या विषयावरतीच आज बोलणार आहे. कारण कसं असतं माहिती आहे, बऱ्याचशा लोकांकडे लाईव्ह हा मुद्दा मेन समजतायत, पण त्या लाईव्हचा काय फायदा आहे आणि काय नुकसान आपण या व्हिडिओमध्ये पुढे आपण बघणार आहे. त्या अगोदर आपल्याला दोन मित्रांना सपोर्ट करायचा आहे, भरभरून सपोर्ट करायचा आहे आणि त्यांना सगळ्यांनी मिळून चांगले आपल्याला साथ द्यायचे आहे आणि त्यांनासुद्धा पुढे घेऊन जायचा प्रयत्न करायचा आहे. आपलाच फक्त विचार करायचा नाही आहे, हे लक्षात ठेवायचं आपण सर्वांनी. कारण आपण हे सगळ्यांसाठीच काम करतोय आणि जास्त काम कोणासाठी करतोय, नवीन यूट्यूबरसाठी करतोय की ते पुढे येऊ देत आणि त्यांना त्याचा उपयोग होऊ देत, ह्यासाठी आपण काम करायचं आहे. आता मित्रांनो, आपण मेन मुद्द्याकडे येऊया. मेन मुद्द्याकडे म्हणजे आपण लाईव्ह का घ्याव्यात ह्या विषयावरती आता आज आपण बोलतोय. तर लाईव्ह ह्यासाठी घ्याव्यात की प्रत्येकाला वाटतं आपण नवीन आहोत आणि आपल्याला वॉच टाईम मिळेल. पण तसं बघायला गेलात मित्रांनो, नवीन लोकांसाठी जर तुम्ही वॉच टाईमसाठी हा जर लाईव्ह तुम्ही घेताय तर मी सांगेन, माझं मत असं आहे की तुम्ही चांगले व्हिडिओवरती भर द्या. आणि लाईव्ह कधी घ्यायचं, तुम्ही चांगले व्हिडिओ ज्या वेळेला तुम्ही बनवाल लोकांपर्यंत त्याचा उपयोग होईल आणि लोकां असे व्हिडिओ बना की तुमच्या व्हिडिओमध्ये लोकांना काहीतरी शिकायला मिळेल, असे व्हिडिओ बनवा. आणि ज्या वेळेला तुम्हाला वाटलं की बाबा आपला आता व्हिडिओ भरपूर झालेले आहेत तर आपल्याला वॉच टाईम कमी पडतोय, त्यावेळेला त्याचा उपयोग करून घ्या. ह्या लाईव्हचा त्यावेळेला उपयोग करून घ्यायचा. नाहीतर आजकाल कसं झालं आहे, सकाळपासून संध्याकाळपर्यंत लाईव्ह लाईव्ह, एकटाच माणूस चार चार वेळ घेतोय, काही एक नाही. ह्याचा अर्थ असा होतोय तुमचा तुमच्या व्हिडिओवरती तुमच्या कंटेंटवरती तुमचा भरोसा नाही, म्हणून हे तुम्ही लाईव्हच्या मागे लागलाय. जर का तुम्ही लाईव्हच्या मागे लागलात तर लक्षात ठेवा, लाईव्ह कधी घ्या हे तुम्हाला सांगितलंय की तुम्हाला असं वाटतंय की माझे व्हिडिओ चांगले चाललेले आहेत आणि माझे एक वर्ष पूर्ण होत आहे, मग पूर्ण व्हायच्या अगोदर आपल्याला तो वॉच टाईम पूर्ण करायचाच असतो. तर वर्षाच्या अगोदर आपल्याला बघायचं की बाबा आता आपल्याला वॉच टाईम एवढा कमी पडतोय तर आपल्याला लाईव्हची गरज लागणार आहे, तर ह्यासाठी आपण लाईव्ह घ्या. दिवसभर लाईव्ह लाईव्ह आतापासून सुरुवात करा, तुमचे व्हिडिओ तुमच्या याच्यावर कायच नाही आणि नुसतं लाईव्ह. हां, आता तुमच्या लाईव्हवर येतो. लाईव्ह कोणी करायची, फक्त व्हिडिओ जो कोण बनवत नाही, फक्त लाईव्हवरतीच कमवतोय, तर त्याचं कामच आहे की फक्त लाईव्हवरतीच काम करणार तो, कारण त्याला व्हिडिओ करायचेच नाही आहेत. असे बरेचसे लोक आहेत लाईव्हवर कमवत आहेत. मग एकच पकडा लाईव्ह, तर लाईव्ह जरी पकडा आणि व्हिडिओ बनवायचे असेल तर फक्त व्हिडिओच्या मागे लागा. आता मला सांगा, जर का तुमचा एखादा जरी व्हिडिओ व्हायरल गेला तर एखाद्या व्हिडिओमध्ये तुमचा वॉच टाइम पण तयार होतो. मग दिवसभर लाईव्ह लाईव्ह घ्यायला अर्थच काय नाही आहे तुमचा. याचा अर्थ असा झाला की तुमच्या कंटेंटवरती, तुमच्या व्हिडिओवरती तुमचाच भरोसा नाही, म्हणून ह्या लाईव्हच्या मागे लागताय जास्त. तर लाईव्ह घ्यावा असं नाही मी सांगत नाही, नका घेऊ म्हणून. लाईव्ह घ्या तुम्ही, मी सरळ शब्दात सांगतो. पण लाईव्ह कधी घ्यायची? आपला ज्या वेळेला आपल्याला वाटतं की आता आपला वर्ष पूर्ण होत आहे आणि त्याच्या अगोदर आपला अजून काय वॉच टाइम होत नाही, त्यावर लाईव्ह घ्या. आता तुम्हाला सांगा, आता आपण जेव्हा लाईव्ह घेतो, मी तर आजपर्यंत कधी लाईव्ह घेतलेली नाही. जर लाईव्ह घेतली तर काय घेतो, एखाद्या प्रोग्राम वगैरे काय असेल तर तो डायरेक्ट दाखवतो. कारण का माझा भरोसा आहे, मी माझ्या व्हिडिओवर कसं असतं, एक जरी नाही व्हिडिओ नाराज होतो आपण आणि मग कुठेतरी मार्ग वेगळा पकडतो. नाही, कारण काय माहिती आहे, आपण विश्वास ठेवायचा आपल्या कंटेंटवरती विश्वास, आपल्यावर स्वतःवर विश्वास ठेवायचा. नाही माझे व्हिडिओ चालणारच, सगळ्यांचेच व्हिडिओ सारखे चालतात थोडे, पाच कधी कधी पाच व्ह्यूज पण मला येत नाहीत, मी सरळ सांगतो तुम्हाला. म्हणून मी काय सोडून देऊ आणि त्याच्यावरचं लक्ष दूर करू नाही. विश्वास आपल्या स्वतःवर पाहिजे की आपल्याला खरोखरच ह्या व्हिडिओ बनवूनच पुढे जायचं आहे आणि व्हिडिओमधून अशी लोकांना माहिती द्यायची आहे की त्या लोकांना तुमच्या व्हिडिओमधून माहिती भेटायची त्यांना शिकता येईल. हा पूर्ण विचार करायचा आपण. नुसतं लाईव्हच्या मागे लागून आपल्याला जमत नाही आहे. कारण का ह्याचा अर्थ असाच होतोय की लाईव्हच्या जेव्हा तुम्ही लाईव्ह घेताय, बरोबर, तुमच्याकडे माणसं किती असतात? पाच असतात, दहा असतात, वीस असतात. आणि कोण असतात? नवीन असतात का? तुमच्या प्रत्येक लाईव्हला तीच लोक असतात. जर तुमच्या लाईव्हला तीच आहे, तुमच्या लाईव्हला समजा आता वीस आहेत, बरोबर आहे, उद्याच्या लाईव्हला जर ती पंचवीस नाही झाली त्याला अर्थच नाही, कारण तीच आली. परवाच्या लाईव्ह जर तुम्ही घेतला, जर ती वाढत नाही जात आहे, मग त्या अर्थच नाही काय, तीच माणसं तीच आपल्याला वॉच करून मग काय होतं, माणसं कंटाळून जातात, ती तीच माणसं. मग माणसं नेहमी नेहमी तुम्ही जर हे करायला लागलात की लाईव्ह घ्यायला लागलात, मग काय होत आहे माहिती आहे, लोक कंटाळून साईड देतात. आणि त्या लाईव्हवर काय पाहिजे, ज्या वेळेला आपण लाईव्ह घेतो तर लाईव्हवर काय पाहिजे सांगतो तुम्हाला. लाईव्ह असे मुद्दे पाहिजेत, लाईव्ह घेणारा असा पाहिजे की एखाद्यानं प्रश्न विचारला त्याचं मन समाधान झालं पाहिजे की बाबा एखाद्यानं विचारलं मला असं असं जमत नाही दादा, मी काय करू, जे लाईव्ह घेणाऱ्यांचं सांगतोय त्याचं उत्तर लगेच तुम्हाला आलं पाहिजे. अशी जर माहिती दिली तर त्या व्हिडिओ लाईव्ह व्हिडिओचा फायदा होतो. जर एखादा म्हणाला दादा मला कॅमेराच पकडता येत नाही, त्यासाठी सुरुवात कशी करू, व्हिडिओ कसे करायला सुरुवात करू, मला काय समजत नाही, मला कॅमेऱ्याच्या पुढे यायला लाज वाटते, शरम वाटते, मला जमत नाही, मी घाबरतोय, तर काय करू, त्याचं तुम्ही उत्तर जर तिथे द्यायला लागेल नाही, त्यासाठी त्या लोकांना सोल्युशन तुम्ही दिलात तर ते गृहीत धरलं जातं की बाबा नाही, या आपल्याला माहिती देतोय. आणि हे यूट्यूब यूट्यूब पण बघतं की तुमच्या लाईव्हवरती तुम्ही लोकांना किती समजावून सांगताय, लोकांचा प्रश्न असतात ते किती बघताय, बरोबर आहे ना? कारण का त्यांचं समाधान जर नाही दिला तर त्याचा काय उपयोग नाही. कारण का प्रत्येक माणूस ज्या वेळेला लाईव्हवर येतो तर लाईव्ह ह्यासाठी घ्यावी की लोकांना त्यांना माहिती पडावं. आपण एखादा प्रश्न विचारला त्याचं उत्तर लगेच दिलं पाहिजे, ह्यासाठी आपण लाईव्ह घ्यायची. नुसतं आपण लाईव्ह आपला वॉच टाईमसाठी लाईव्ह घेतोय, दुसऱ्या दिवसाला वॉच टाईमसाठी लाईव्ह घेतोय, त्याच्यानंतर आपण काय करतोय माहिती आहे, तीस तीस लोक आहेत, लोक काय वाढत नाही, काय अर्थ आहे त्याचा मग? म्हणून या सांगते, भर द्यायचे असेल तर तुमच्या व्हिडिओवर द्या, तुमच्या स्वतःवर विश्वास ठेवा. मी व्हिडिओ बनवणार, चार नाही व्हिडिओ चालणार, पाच नाही चालणार, पण दहा मधले दोन जरी चालले तर भरपूर होतात. सगळेच व्हिडिओ युट्यूबरचे सगळेच व्हिडिओ चालत नाही, महिन्यातून एखादा किंवा दुसरा चालतो. सगळेच जर चालले तर आज तो घरी बसून पाहिजे ते केला नसतं, सगळं खरेदी केला नसतं आज. का सगळ्या युट्यूबर पैसेवाले नाही आहेत, आपल्यासारखं सामान्य लोक आहेत, कामधंदा करून यूट्यूब करणारे आहेत. पण आपण उठलं सुटलं आपण एकच विचार करतोय की लाईव्ह घ्याऊया, सकाळी उठलं लाईव्ह घ्या, दुपार झाला लाईव्ह घ्यायला, संध्याकाळी लाईव्ह, एकच व्यक्ती चार चार. अहो लोक कंटाळतील या लाईव्हना. कारण कसं काम धंदा सोडून जर तुमच्या लाईव्हच्या जर मागे लागले तर मग ते काय करणार पुढे? तो स्वतःसाठी डेटा वापरतील का तुमच्या लाईव्हसाठी डेटा वापरतील? लाईव्ह घ्या, माझा विरोध नाही आहे, पण लाईव्ह गरजेच्या वेळेला घ्या, कधी गरज आहे आपल्याला. आपला जर व्हिडिओ जो तुम्ही ब्लॉग बनवताय आणि ते ब्लॉग बनवल्याच्या नंतर तुम्हाला वाटतं वर्ष झालं आणि आपला वॉच टाईम कमी, त्यावेळेला घ्या, त्यावेळेला ती गरज असते. नाही बाबा वर्षाच्या आतमध्ये आपलं झालं पाहिजे तर आपण लाईव्ह घेऊया. आणि जर तुम्ही लाईव्ह घेणारे, मी तुम्हाला म्हटलंच आहे अगोदर, लाईव्हवरती पण कमवणारे आहेत, मग तो एक मार्ग पकडा, फक्त लाईव्हच घ्या. मग तुम्ही व्हिडिओ, कारण त्यांना माहिती आहे मला लाईव्ह शिवाय जमतच नाही, मला बाहेर जाता येत नाही, व्हिडिओ बनवता येत नाही, म्हणून तो बिचारा लाईव्ह घेतोय, मग त्याचा फायदा त्यांना होतोय. म्हणून तुम्हाला मी सांगतो की लाईव्ह गरजेचं पण आहे आणि आपलं नुकसान पण आहे. नुकसान ह्यासाठी आहे की तुम्ही जर ला लाईव्ह लाईव्ह करत राहाल का तुम्ही तुमच्या व्हिडिओवरती भर देणार नाही, व्हिडिओ चांगले बनवणार नाही, तुम्ही हेच बनणार की नाही माझे व्हिडिओ लाईव्ह होत आहे ना, वॉच टाईम होतोय ना. वॉच टाईम किती जरी तुम्ही बोललात तर एक व्हिडिओ पण तुमचा वॉच टाइम तयार करेल, पण तसा व्हिडिओ तुम्ही बनवा, चांगलं कंटेंट बनवा, चांग चांगलं थंबनेल बनवा आणि असं त्याच्यामध्ये काहीतरी दाखवा की ते दाखवाल ते व्हिडिओ बघण्यासाठी नाही, तर लोकांना त्याचा उपयोग होईल की बाबा ह्यांना मला दाखवलं, हे आपण करून बघूया. असे व्हिडिओ आणि अशा लाईव्ह झाले पाहिजे, अशी माहिती लाईव्हवर पण दिली पाहिजे त्यावेळेला ह्या लाईव्ह. आता तुम्हाला सांगतो, आता तुम्ही जी लाईव्ह घेणार बरोबर आहे, आता लाईव्ह घेतल्याच्या नंतर ज्या वेळेला तुमचं चॅनल मॉनिटाईजला जाईल त्या पहिलं काय चेक करणार आहे, तुमच्या लाईव्हमध्ये किती लोकांना समजून सांगितलं, किती लोकांना त्याचा फायदा झाला आहे. फक्त लाईव्हवरती राहून फक्त आपण सर्वांना गप्पा गोष्टीच मारतोय तर त्याचा पण ते लोक विचार करतात की ह्याच्यात लोकांना किती फायदा दिला नाही आणि ह्यांनी काय केला नाही. जर त्या लाईव्हमध्ये जर खरोखरच लोकांना माहिती दिली आहे आणि लोकांना त्याचा फायदा झाला असे चेक करणार. ज्या वेळेला तुमच्या चॅनल मॉनिटाईजला जाईल, तुम्ही ॲप्लिकेशन कराल की बाबा माझं चॅनल मॉनिटाईजसाठी, त्यावेळेला ते यूट्यूब सगळे तुमचे व्हिडिओ बघणार, लाईव्ह पण बघणार, व्हिडिओ पण बघणार. त्यावेळेला असे व्हिडिओ साईटला करणार की उपयोग आहे लोकांना, यांना त्याचा उपयोग झालेला आहे आणि होणार आहे असं जर त्यांनी माहिती दिली ते साईटला करणार आणि लोकांना ह्या लाईव्हचा उपयोगच नाही ते साईटला ठेवणार, वेगवेगळे ठेवणार आणि त्याच्यानंतर ते तुमचा काढणार रेट बाबा किती. आता आपल्याला वाटेल, आपल्याला म्हणतो नाही माझ्या दहा तास मिळाले, पंधरा तास मिळाले, पण तुमचं खरोखर परीक्षा केव्हा तुमचं चॅनल मॉनिटरला जाईल तेव्हा खरं तुम्हाला कळेल आपण काय केलंय ते. तर मित्रांनो, हा होता एक छोटासा व्हिडिओ. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन चॅनलवर असेल तर प्लीज आपल्या चॅनलला subscribe करायला विसरू नका.